ट्राईंग.
मग आता थोडेसे डान्स रील कमी केलेस की ते जास्त चालूच आहे?
खूप कमी केले, खूप कमी केले. म्हणजे सहा महिन्यात मी बिलकुल नाचले नाही, खरंच नाचले नाही. फक्त माझे प्रयोग कॅन्सल करायचे का नाही हे ठरत होतं. मधुरा नावाचा एक मी कार्यक्रम करते मधुरा वेलणकर बरोबर, तर तिथे जुई भागवत जी आता झापूक झुपूक किंवा गुलकंदमध्ये आहे, ती तो म्हणजे आम्ही डबल कास्टिंगमध्ये करतो. तर काही प्रयोग मला हे सगळं झाल्यानंतर तिने केले, पण आता ती पण बिझी झाली आहे, त्याच्यामुळे किती शोज कॅन्सल करायचे, कॅन्सल करायचे की नाही ह्या सगळ्या विचारात आम्ही होतो. आणि मग मी काही शोज केले मॅक्स सरांचे पृथ्वी थिएटरचे जे शोज होते तेही मला असं वाटत होतं की आता ते कॅन्सल करावे की करावे, तर तेही मी <laughs> असं प्रार्थना करत करत केले की नाही काय नाही होणार, काय नाही होणार, होऊ दे होऊ दे, नीट होऊ दे. पण मी फिजिओथेरपिस्टकडे जायचे, टेपिंग करून यायचे. म्हणजे हे जो बेल्ट आहे त्याचं टेपिंग हे थिनर व्हर्जन थिनर व्हर्जन आणि ते दिसणार नाही कोणाला अशा अर्थाने.
आनंद.
तर मग ते टेपिंग करून मग मी शोला जायचे. आणि इथे पण मी बऱ्याचदा टेपिंग करून यायचेच, पण इथे निदान बेल्ट लावता येतो मला, नाटकात तसा बेल्ट लावता येत नाही. पण हां, ते मॅनेज झालंय आतापर्यंत तरी. आणि डान्सची गंमत अशीच मला वाटते की आत्ता माझं मी सिरियलमध्ये मी जेलमध्ये होते, त्यामुळे मला खूप दिवसांचा गॅप होता आणि मला असं वाटलं की गॅप आहे म्हणजे आता मला नाचलं पाहिजे. त्यामुळे तरीही मी एक छोटंसं हळूहळू ज्याच्यात हलेन, फार हलणार नाही असं काहीतरी थोडंसं कोरिओग्राफी शिकायला गेले सुद्धा. आणि मला असं सारखं वाटत होतं की म्हणजे डान्स करेपर्यंत काही नाही, डान्स करून थांबल्यावर मला असं वाटायचं काही झालं असेल का आता, आता मी परत चालू शकेन ना, आता इथेच बसणार नाही ना मी. पण तसं काही झालं नाही, उलट मला खूप बरं वाटलं. पण हां, डेफिनेटली मी ते वाढवू नाही शकत, म्हणजे मी तेवढंच करू शकते जेवढं रील पुरतं वीस सेकंद आहे तितकंच सध्या माझ्या बॉडीची कॅपॅसिटी.
जेव्हा हे कळलं तेव्हा खरंच घरातले आणि जवळची सगळीच मंडळी किंवा तू स्वतः देखील थोडीशी घाबरलीस?
नाही, मी खूप घाबरले, कारण पहिली गोष्ट तर मला असं वाटलं की आता डान्स करू शकेन की नाही ही भीती. आणि
माणसाला रीलची पडली, इथे माणूस म्हणून स्लिप डिस्क.
नाही, रीलची नाही, पण हां ॲक्च्युली मला असं, कारण मी सतरा सतरा वर्ष भरतनाट्यम शिकते, सो माझ्यासाठी क्लासिकल नाही, पण नाही, पण तेच ना, तीच पहिली भीती वाटली की यार हे सगळं दुखलं विकलं ठीक आहे, आता मला पुन्हा माझा क्लासिकल.
हो ग, पण ही मोठी गोष्ट आहे ना.
आणि मला त्याच्याही पेक्षा नंतर नंतर मला माहिती होतं की मी डान्स तर करूच शकेन, पण नंतर मला असं वाटायचं की जो पंधरा वर्ष सलग नाचून जो स्टॅमिना आलाय तो आता मी सात महिन्यांनी नाचल्यानंतर राहील का, मी तेवढा वेळ नाचू शकेन का, मी ही रचना करू शकेन का, ती दहा मिनिटांची रचना करू शकेन का. आणि मला माझी गुरु आहे डॉक्टर गौरी पोंक्षे, मला सगळ्यात जास्त भीती वाटली की यार ताईला वाईट वाटेल ॲज अ स्टुडंट, की जी माझ्या म्हणजे जी डान्सर आहे माझी, तिला सगळ्यात वाईट वाटेल की हिचा सात आठ महिने आता डान्स थांबेल. सो ती मला भीती वाटत होती जास्त आई बाबांपेक्षा, आणि त्यांना वाईट वाटण्यापेक्षा मला असं वाटत होतं की अरे ताईला वाईट वाटेल.
आपलं करिअर वगैरे काही नाही किंवा आपण कितीपर्यंत काय होईल आपली कंडिशन हे काही नाही. डान्स एखाद्याला एखाद्याची आवड असली की ती आहे तुझ्यामध्ये, तुझ्यामध्ये आहे ती.
हां, ते it is all because of हां, आवड आवड आवड. मला काही त्याच्यातनं काही पैसे कमवायचे असं डोक्यात नव्हतं ना, काही कोरिओग्राफी करायचं असं डोक्यात होतं. मी असिस्टंट कोरिओग्राफर म्हणून काम केलं हिंदी ह्याच्यात, पण तरीही मला आत्ताही सांगितलं की काय जास्त आवडतं तर मी डान्स सांगेन, पण त्यातून मला काय करायचं आहे तर तसंही काही नाही, माझं सगळं व्यवस्थित चाललंय. पण मला आवडतं ते. माझा आता खूप फ्लारी, हां, म्हणजे अगदीच अलंकारिक भाषा होईल, पण ते माझ्या ज्याला अध्यात्म म्हणतो की आत्मा, आत्म्याचं अध्ययन म्हणतात, की मला असं वाटतं की तो माझ्यासाठी तो भाग आहे, भक्तीसारखा भाग आहे किंवा अध्यात्मासारखा भाग आहे.
छंद आहे.
रात्र कुठलीही कला, पण डान्स जास्त, कारण ते खूप वर्ष त्याच्यावर मला चांगले गुरु मिळाले, त्याच्यामुळे माझं डान्सवरचं प्रेमही वाढलं.
डेफिनेटली परत.